नमस्कार, मी Priya Atram. माझ्या स्पर्धेचा विषय आहे स्त्रीवाद म्हणजे पुरुषद्वेष नव्हे तर समानतेची लढाई. समाजामध्ये असणारं स्त्रीचं समानतेचं स्थान म्हणजे स्त्रीवाद. पुरुषांना समाजामध्ये ज्या ज्या संधी असतात किंवा असू शकतात त्या प्रत्येक संधी स्त्रियांना असायलाच पाहिजे, कारण ती स्त्री म्हणून जन्माला आली म्हणून तिच्या संधी नाकारल्या जात आहे, पण जबाबदाऱ्या मात्र तिच्यावर लादल्या जात आहे. समाजामध्ये होत असलेला हा अन्याय आणि त्याला दिलं जाणारं उत्तर म्हणजे स्त्रीवाद. का बरं स्त्रियांना समाजामध्ये समानतेचं स्थान नाही? का बरं तिला नेहमी दुय्यमच स्थान दिलं जातं? ती कुठे कमी पडते आहे? आपल्या भारत देशाचं नाव सचिन तेंडुलकर किंवा विराट कोहली यांच्यामुळे जसं ओळखलं जातं तसंच किंवा त्यापेक्षाही जास्त आपल्या भारत देशाचं नाव साक्षी मलिक, गीता फोगाट, बबिता फोगाट, सानिया नेहवाल यांच्यामुळे देखील ओळखलं जातं. समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खुडू नका. समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खुडू नका. देवी म्हणून भजू नका वा दासी म्हणून पिटू नका. स्त्रियांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये मोलाची कामगिरी बजावून दाखवली आहे. ती कशासाठी? पुरुषांना कमी दाखवण्यासाठी नव्हे, पुरुषांशी स्पर्धा करण्यासाठी नव्हे, तर या समाजाला हे दाखवून देण्यासाठी की पुरुषांप्रमाणे मी देखील समाजाचा एक घटक आहे आणि सर्व मानसन्मान आणि प्रतिष्ठेची मानकरी आहे, हकदार आहे. पुरुष प्रधान संस्कृती फक्त नावाचीच हो, सगळ्या कर्त्या करवित्या स्त्रियाच आहे असं मी म्हणत नाही, तर आपला इतिहास सांगतो. आणि इतिहास विसरून इतिहास कधीच घडवता येत नाही. आपला इतिहास सांगतो की आमच्या स्त्रीने शत्रू तुडवला, राणी लक्ष्मीबाईने झाशीचा किल्ला लढवला, मा जिजाऊने शिवबा घडवला आणि राणी ताराबाईने या महाराष्ट्राच्या भूमीवर औरंगजेब रडवला, औरंगजेब रडवला. या स्त्रियांना या समाजामध्ये समानतेची वागणूक, समानतेचं स्थान कधीच मिळालं नाही, तरीही तिने समाधानाने संसार केला युगानुयुगे. मग आजच तिला समानतेची लढाई लढण्याची गरज का बरं भासू लागली? कारण समाजाचा दृष्टिकोन तिच्याकडे पाहण्याचा बदलला आहे. समाज तिच्याकडे एक निर्बल, एक शक्तिहीन, एक अबला आणि जबाबदाऱ्यांचं ओझं लादलेली उपभोगाची वस्तू म्हणून पाहत आहे, तिच्यावर अन्याय व अत्याचार करत आहे. पण आता या समाजाला हे समजण्याची गरज आहे की स्त्री ही सामान नाही तर ती पुरुषांच्या समान आहे. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. संपूर्ण जग जिंकायचं असेल तर स्त्रियांना बरोबरीने ठेवा, स्त्रियांना बरोबरीने ठेवा.
या समाजामध्ये एखादा पुरुष जर निर्बल दिसत असेल, शक्तिहीन दिसत असेल तर हातामध्ये बांगड्या भर अशी हृदय भेदणारी टीका त्याच्यावर केली जाते. माझा प्रश्न आहे या समाजाला की जर बांगड्या मानक आहे दुर्बलतेचं, कमजोरीचं, तर मग आपण जगज्जननी शक्तिरूपी जगदंबेला हिरव्या बांगड्या, चुडा परिधान केल्या असत्या का? काही लोकांना वाटत असेल बांगड्या या निर्भयचा, दुर्बलतेचा शृंगार, पण तो आहे स्त्रियांचा हतियार. जोहरच्या ज्वाळांमध्ये स्वतःला ओतून देऊन, स्वतःला जाळून त्या खलजींना सुद्धा त्यांची औकात दाखवली आहे या बांगड्यांनी. रावण, कंस यांची उपस्थिती प्रत्येकच युगात. मग समाजापुढे कितीतरी प्रश्न उभे राहतात की ॲसिड हल्ले फक्त मुलींवरच का? प्रेमाच्या जाळ्यामध्ये अडकवून त्यांचे शारीरिक शोषण का? लग्न करून सासरी जाणाऱ्या मुलीचा हुंडाबळी का? एखादा पुरुष मेल्यानंतर सगळे त्रास त्या स्त्रीलाच का? पण एखाद्या पुरुषाची पत्नी मेल्यानंतर लगेच दुसरी करण्यासाठी त्याला मोकळीक का? एखाद्या परपुरुषाकडे पाहणाऱ्या स्त्रीला आपण जर एवढं नडतो, मग परस्त्रीकडे पाहण्याचा अधिकार त्या पुरुषाला का? एखाद्या पुरुषाने स्त्रीच्या आत्मसन्मानावर आघात केला तरी मांडीवर असणाऱ्या त्या बाळाकडे बघून तिने संपूर्ण आयुष्य केलं, असं का? वासनेच्या अधीन होऊन स्त्रियांच्या शरीराचे लोणके तोडणारा आणि पुरावे नष्ट करण्यासाठी निर्भयासारखीचे 38 तुकडे का? कुठे काहीही घडत असलं तरी पुरुषांच्या तोंडातून निघणाऱ्या शिव्या मात्र आई बहिणीवरूनच का? या प्रत्येकाचं, प्रत्येक प्रश्नाचं एकच उत्तर आहे की समाजामध्ये स्त्रियांना समानतेचं स्थान नाही. हा समाज, या समाजामध्ये स्त्रियांना असं म्हटलं जातं की पुरुषांप्रमाणे मजबूत बना, स्ट्रॉंग बना. का बरं? जर ती ब्रह्मा, विष्णू, महेश यांना पाळण्यामध्ये झुलवू शकते म्हणजे ती अबला, कमजोर, निर्बल, दुर्बल कदापि नाही आहे. सृष्टीने जसं ज्या पद्धतीने तिला जन्माला घातलं आहे तशीच ती पुरुषांपेक्षा 10 पट श्रेष्ठ आहे. कारण तिला गर्भयातना आहे, तिला बाळ जन्माला घालण्याचा अधिकार आहे, तिला छातीला पाजताना होणारा जो स्वर्गीय आनंद आहे तो देखील परमेश्वरांनी तिच्याच नशिबात लिहिलेला आहे. आता या समाजाला हे समजण्याची गरज आहे की स्त्री ही परक्याचं धन नाही, तिच्या आयुष्यावर फक्त आणि फक्त तिचाच अधिकार आहे. ज्या दिवशी स्त्रियांना काहीही करताना, कोणतेही निर्णय घेताना पुरुषांना विचारण्याची गरज पडणार नाही, त्या दिवशी जेंडर इक्वॅलिटी होईल, स्त्री पुरुष समानता होईल. ज्या दिवशी लग्नानंतर एका स्त्रीला आपलं नाव बदलण्याची गरज पडणार नाही, ती अमक्याची मुलगी आणि ढमक्याची पत्नी म्हणून ओळखली जाणार नाही, त्या दिवशी स्त्री पुरुष समानता होईल. आता स्त्रियांना आपल्याला हा अधिकार, हा हक्क द्यावाच लागेल. आणि समाजाला हे समजण्याची गरज आहे की स्त्रियांना अबला म्हणून, तुम्ही कमजोर म्हणून 1500-1500 रुपये सवलत देण्याऐवजी त्यांच्या हातामध्ये एक एक तलवार द्या.
जो कोणी नराधम त्यांच्या अब्रूवर वार करेल त्याचे जागीच तुकडे करण्याचे बळ तिच्या मनगटामध्ये आहे. आपण आपल्या स्त्रियांना देवीचे सारस्वत रूप दाखवले, आता आपल्याला तिला रणचंडिकेचे रूप दाखवण्याची गरज आहे. या समाजाकडे पाहून मला असं म्हणावंसं वाटते, गीता कोणास सांगू अर्जुन आज नाही, होतात रोज युद्धे पण कृष्ण आज नाही. नूर नारी पळवणारा रावण मी रोज पाही, सीतेस शोधणारा हनुमान आज नाही. प्रेम करती सारे त्या दृष्ट आशेवरती, गुरुदक्षिणा देणारा कर्ण आज नाही. आई वडिलास मारणारे रावण मी रोज पाही, काशीला नेणारा श्रावण आज नाही, काशीला नेणारा श्रावण आज नाही. आपण इंग्रजांचे खाणे पिणे बसणे उठणे सगळं काही स्वीकारतो, मग त्यांचे पुरोगामी विचारच आपण का स्वीकारत नाही? कोण जाणे हातात मेणबत्ती धरायला कोण शिकवून गेलं, नाहीतर नारीविरुद्ध लंका जाळण्याचा आणि महाभारत घडवून आणण्याची संस्कृती होती आपली. स्त्रियांचा सन्मान करेल तोच खरा पुरुष. मिशा तर झुरळांनाही असतात हो. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, म्हणून आपण दोनही बाजूंचा विचार करायलाच हवा. या समाजामध्ये असेही काही पुरुष आहे की जे एक स्त्री म्हणून, एक आई म्हणून, एक बहीण म्हणून, एक पत्नी म्हणून त्या स्त्रियांचा सन्मान करतात. अशा सर्व महामानवाला, अशा महान पुरुषांना मी एक स्त्री म्हणून माझ्याकडून मानाचा मुजरा. आणि सरते शेवटी मला जाता जाता असं म्हणावंसं वाटतं, मतिभ्रष्टाचा खेळ सारा जे करती स्त्री पुरुष भेदभाव, मतिभ्रष्टाचा खेळ सारा जे करती स्त्री पुरुष भेदभाव, असा संदेश माझा त्या मूर्खांना जन्म देऊन बघा मुलींना, असा संदेश माझा त्या मूर्खांना जन्म देऊन बघा मुलींना, जगात करतील तुमचं नाव, जगात करतील तुमचं नाव. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचा आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचं आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. Prabodhan बहुउद्देशीय संस्था महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील प्रबोधनच्या या परिवारात सामील होऊ शकता. प्रबोधनच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार आणि खूप खूप धन्यवाद.